नमस्कार सर्वांना, तर Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर हे बघा, तुम्ही बघितलेच असेल आज आपण मेदूवडे बनवणार आहोत. तर ते कशा प-, पद्धतीने बनवायचे तर ते बघूया. इथे डाळ भिजवण्याचं टेन्शन न घेता अगदी वीस मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी. तर त्यासाठी मी घेतले इथे बटाटे, तीनच बटाटे घेतले. त्या बटाट्यांपासून आपल्याला इथे मेदूवडा तयार, तयार करायचा आहे. तर तो कसा करायचा ते पुढे तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता मी इथे बटाटा सालून आणि तो किसून घेते. तर प्रत्येक वेळेस मेदूवडा बनवायचा म्हटलं तर आपल्याला डाळ ही भिजवत भिजत ठेवावी लागते आधी, त्यानंतर ती मिक्सरमध्ये बारीक करायची, हे सगळं टेन्शन. आणि मग त्यानंतर तो दोन ते तीन तास भिजवल्यानंतर आपल्याला बारीक करून मग त्यापासून मेदूवडा बनवावा लागतो. तर इथे तसं काही न करता आपल्याला फक्त इथे अगदी वीस मिनिटामध्ये ही ते तयार होणारी रेसिपी, कुठलीही डाळ भिजवायची नाही किंवा बारीक. तर आता इथे मी बटाटा किसून वगैरे त्यानंतर त्यात पाणी टाकून तो स्वच्छ धुवून घेतला आहे. आता त्यानंतर आपल्या इथे एक पातेलं घेतलं आहे, त्या पातेल्यामध्ये आपल्याला तो बॉईल करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी आता तो बॉईल करत ठेवलेला आहे. अगदी दहा मिनिटामध्ये तो मस्त प्रकारे उकडून निघतो. तर त्यानंतर झाकण ठेवून ठेवलं आहे मी त्याच्यावरती. आणि इकडे आता मी फोडणीची तयारी करून घेते. तर इथे मी घेतले मिक्सर, मिक्सर मिक्सरचं भांडं, भांड्यामध्ये त्याच्यामध्ये मिरची, आलं लसूण हे टाकून घेतलं आहे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आता इथे मी घेतली कढई, कढईमध्ये तेल टाकते, त्यानंतर जिऱ्याची फोडणी देते आणि त्यानंतर जी पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट टाकून घेते. त्यानंतर पाणी टाकून घेतले. लागता लागता आपल्याला पाणी टाकायचे, रव्याच्या अंदाजानुसार टाकायचं, आपल्याला याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. तर त्यानंतर दोन चमचे मीठ टाकून घेते. त्यानंतर मी इथे एक वाटी इतका रवा घेतलेला आहे तो टाकून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता, जितकं पाहिजे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही रवा घेऊ शकता. त्यानंतर व्यवस्थित त्याच्या गाठी ज्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इकडे आपले बटाटे पण मस्त ब-, उकडून झालेले आहेत. बटाट्याचा जो किस होता तो, आणि तो आता मी याच्यामध्ये टाकून घेते. रवा पण व्यवस्थित शिजला आहे. तो आधी रवा शिजून घेतल्यानंतर मग आपल्याला हे आम्ही जे बटाट्याचा किस आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता ते दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, दोन्ही व्यवस्थित एकसारखे मिक्स झाले पाहिजे या पद्धतीने.
तर व्यवस्थित आता मी इथे मिक्स करून घेते.
चला आम्ही काय
त्या त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून घेतलं आहे, वाफी भरून द्यायचे थोडा वेळ हे पीठ. तर आता आपले आता ते वाफी भरलेलं आहे. आता मी ते एका भांड्यामध्ये टाकून घेते. तर आता मी मस्त ते एका भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. गरम गरमच आहे, जरा गरम गरमच थोडंसं चि ते चिकट असतं, पण थंड झाल्यानंतर पण व्यवस्थित होतं ते. हाताला एकदम गरम लागतंय. तर गरम असतानाच थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. हाताला गरम लागतं परंतु मग मिक्स पण पण छान होतं. जे थोडंफार मिक्स व्हायचं राहिलेलं असतं बटाटे आणि रवा एकत्र होण्याचं जे राहिलेलं असतं ते व्यवस्थित मिक्स होऊन जाईल आता. तर आता मिक्स करून घेतल्यानंतर आता मी मग व्यवस्थित असे त्याचे वडे बनवून घ्यायचे. एकीकडे मी तेल पण तापत ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे वडे पण बनवत आहे, म्हणजे आपले वडे तयार होईपर्यंत तिकडे तेल पण तापेल या पद्धतीने. तर हे बघा या पद्धती या पद्धतीने वडे तयार झा करते. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे. तर एकीकडे आपलं तेल पण तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे जे वडे ते तळून घ्यायचे. तर एक साईडने पहिल्यांदा व्यवस्थित तळून घ्यायचे. गॅ पहिल्यांदा मोठ्या गॅसवरती तेल तापून घ्यायचे, नंतर बारीक गॅसवरतीच हे तळायचे. म्हणजे मंद मंद आचेवरती तळल्यानंतर मध्ये कच्चे पण राहणार नाही. या पद्धतीने व्यवस्थित तळून घ्यायचे. तर हे बघा छान असं मस्त पैकी एक साईडने ता तळल्यानंतर थोडं पलटून घ्यायचा आणि मग दुसऱ्या साईडने तो तळून घ्यायचा आहे. या किती छान आपला इथे कलर पण छान आलेला आहे मस्त. तर या पद्धतीने मस्त असे मी सगळेच वडे तळून घेते. तर हे बघा अगदी डाळीपासून बनवलेल्या वड्या वड्यांसारखेच हे दिसत आहेत. इथे मी सगळेच वडे तळून घेतले. या पद्धतीने आपले इथे वडे तयार झाले. तर तुम्ही ही शेंगदाण्याची चटणी अथवा खोबऱ्याची चटणी वगैरे यासोबत तर ज्या पद्धतीने तुम्ही डाळ भिजवून वडे तयार करता त्या पद्धतीनेच हे वडे तयार झालेले आहेत. अगदी कुरकुरीत आणि खायला देखील अगदी भन्नाट त्याची चव झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही देखील ही व्हिडिओ रेसिपी घरी बनवून बघा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की कशी वाटली आपली रेसिपी.
आणि त्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगदाणा आणि खोबऱ्याची खोबऱ्याची देखील चटणी, कुठल्याही प्रकारची चटणी सर्व करू शकता. इथे मी चिंच टाकून मस्त शेंगदाणा खोबऱ्याची आमटी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही देखील तुम्हाला जी आवडेल त्या प्रकारची चटणी बनवू शकता. आणि अगदी मस्त आपली इथे मेदूवडे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर
म्हणजे नवीन नवीन जे व्हिडिओ येतील ते त्याचं नोटिफिकेशन पहिले तुम्हाला मिळेल. असाच आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. Thank you सर्वांना. तर हे बघा किती छान आपले इथे मेदूवडे तयार झाले.